अकेदी पंचायत क्षेत्रातील कट्टा अनमोड येथील हनुमान मंदिरात आज शनिवारी दिवसाढवळ्या फंडपेटी चोरीची घटना घडल्याने खळबळ माजली आहे. भाविकांनी दान केलेल्या पैशांनी भरलेली ही फंडपेटी चोरीला गेल्याने ग्रामस्थांनाही धक्का बसलाय. आज सकाळी मंदिरात पूजेसाठी आलेले पुजारी 10:30 वाजेपर्यंत मंदिरात होते. ते मंदिरातून बाहेर गेल्यानंतर सुमारे 11च्या दरम्यान ही फंडपेटी चोरीला गेली. ग्रामस्थांना त्याची माहिती मिळताच त्यांनी मंदिराकडे गर्दी केली व त्या पेटीचा शोधाशोध केली असता मंदिरापासून सुमारे 100 ते 200 मीटर दूरवर जंगलात फोडलेल्या अवस्थेत ही पेटी आढळून आली. पेटी फोडून संशयित आरोपी फरार झाले आहेत. या प्रकरणी ग्रामस्थांनी रामनगर पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली असून पोलीस घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आहे. या प्रकरणी पोलीस पुढील तपास करीत आहेत. अनमोड हे गाव गोवा सीमेवरील कर्नाटकातील शेवटचं गाव आहे. त्यामुळे येथे मोठ्या प्रमाणात पोलीस, अबकारी आणि वन अधिकाऱ्यांचा वावर असतानाही दिवसाढवळ्या चोरी झाल्याने नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झालंय. पोलीस या प्रकरणाचा छडा लावून नागरिकांना दिलासा देणार की नागरिकांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण करणार, याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.